सांगता सांगता घेतले तर घ्या. तुम्ही काय माझं ऐकाय बसला का? खोटं नाही बोलत दादा. एवढं जे गबाळ जमलंय की नाही, ह्यातलं निमच कीर्तन ऐकाय आलंय. निम तरी एकाच कामासाठी आलंय. पोरगी कशी असो बघाय गबाळ जमलंय दादा. बरं जात जाऊ नका. पहिली गोष्ट दिसण्यावर जात जाऊ नका. काही काही लोकांना वाटतं, म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी, म्हणजे बरेच लोक म्हणतात तुम्ही महाराज वाटत नाही. होय बसलेले वाटतं मी महाराज आहे, खुशाल नाही म्हणता मग काय पोतराज आहे का? तुमच्या वाटण्यामुळं मी बदलू का दादा? नाही की नाही. दिसण्यावर जात जाऊ नका. लोकांनी क्रायटेरिया केला, महाराज ढिरीवाला, बॉडीवाला, दाढी ती काय आपल्याला यायची नाही, काही संबंध नाही दादा बरं का. पण महाराज दिसण्यावर नसतो. चला आता यांचं झालंय. सर्व स्त्रियांनी हातवरी करायचे, सर्व स्त्रियांनी हातवरी करायचे नाहीत. ऐकून घ्या, तुम्ही माझ्या पार्टीतल्या, मला तुमची फारच माया येते हो, खालीच घ्या. पण एका ना एका माझ्या माईनं डोक्यावर पदर घ्यायचा. माझ्याकडे बघू नका, माझं झालं नाही, आहे की नाही? जेव्हा माझं लग्न होईन तेव्हा मी पण घेईन, तर तुम्ही घ्या बरं का. घ्या, घेतले गोड दिसता हो का? बायकोला खुश ठेवीत जा. आणि बायकोला खुश ठेवायचं असेल ना, माझ्याकडे सोपा उपाय, लक्ष देऊन ऐका. किती लक्ष देऊन ऐकायला ती. बरं ऐका, वेल नीड you, गरज आहे आपल्याला. बायकोला खुश ठेवायचा साधा उपाय, काळी भंगार जरी असली नुसतं म्हणायचं, काय अप्सरेगत दिसती का माझी राधा, बायको झाडावरच नाराज बरं का. आणि तुम्हालाही सांगते, मरमर मरतय आपल्यासाठी कष्ट करतय. काय अपेक्षा असते नवऱ्याची? घरात आल्या आल्या हसमुख चेहऱ्यानं बघावं, ग्लासभर प्रेमानं पाणी द्यावं, दोन चार विचारपूस करावी, आपुलकीचे शब्द बोलावे, अपेक्षाच काय नवऱ्याची. पण तुमचं तसं नाही, तुम्ही मोका धरून वाढता, मोका धरून नवरा ताटावर बसला की चालूच महाराज. प्रेमान आहे की नाही? आपलाच नवरा कुठं पळून जात नाही, थोडं दमानं घेत जा. महाराज संसार आहे, आधीच सुखाचा नाही, त्यातनं जर तुम्ही असे वागलात आणि तुम्हाला असं वाटतं माझ्या घरात पैसा टिकत नाही, त्याचं कारण आहे ज्या घरात शांती नाही त्या घरात पैसा टिकत नाही, बरं का? शांती, ज्या घरात शांती आहे, वाणी रसवती यस्य यस्य शमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. तोंड गोड असेल दादा, तोंडावर हसू असेल, तोंड गोड असेल, जर नीतिमत्तेनं पैसा कमवला असेल आणि शांतीने कमवला असेल तर तो पैसा कुठंच जात नाही दादा, लक्षात घ्या. पैसा टिकवायचा आहे ना, शांती ठेवा. चला जागेवर या. म्हणून सर्व स्त्रियांनी पुरुष मंडळीने हातानं टाळी मुखाने नाम घ्या. हा आनंद पुन्हा भेटेल नाही भेटेल याची खात्री नाही. जी कोण टाळी वाजवणार नाही, जी कोण देवाचं नाव घेणार नाही, पांडुरंगाचे अंग घेऊन सांगते 2 महिन्यात अंगाहून वारं जाईल. तुम्हाला वारं कळतं का? वारं असलं वारं दादा जिंदगीत पुन्हा सरळ व्हायची नाही. हातानं टाळी मुखाने नाम, हा आनंद पुन्हा नाही महाराज. विठोबा रखुमाई. टाळ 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 वाजवा वाजवा राव, वाजवा, फुटू द्या. माझ्या पाकिटातलं पैसे देते राव, पण वाजवा जोऱ्या जोऱ्या जोऱ्या. पकवाज टाळ टाळ्या टाळ्या टाळ पखवाज दांगड दिंगा बास. दोनदा टाळ दोनदा पखवाज दोनदा टाळ्या. ज्ञानदेव भक्त नाचावं इथंच हो, नाही तर आमची नाचती करवलीकडं बघू बघू नाचत या दादा. भक्ती सत माझ्याकडं मला भिकारी झाल्यासारखं वाटतंय. आमदार व्हायची तर लायकी नाही दादा आपण, आहे की नाही? हा, म्हणून सांगते प्रेमाने दादा, ह्या गोष्टीच्या नादी लागू नका भाई. जगायचंय ना सुखी दादा, सुखीच जगायचंय ना, तर एकच करा, योग्य कर्म करा. कारण कर्म आदर्श मूलानुसंततानी कर्मानुबंधी.
कर्माणि बंदिनी मनुष्यलोके तुका म्हणे सत्य करी भावे चाले, तुका म्हणे सत्य करी भावे चाले, तुका म्हणे सत्य करी
माणूस कर्माला बांधलेला आहे. सत्य कर्म असेल तर काय परवा दिवशी मी एक पोरगा बघितला, हातभर झेंडा मुठभर दांडा, गाडीला झेडे मार गाडी, पुढे छत्रपतींचं नाव, चंद्रकोर कपाळावर, अशी काठेदार मिशी. महाराज असं इम्प्रेशन पडलं त्याचं माझ्यावर. मी त्याची गाडी पुढे जाऊ दिली, मागची नंबर प्लेट बघितली, माझं इम्प्रेशनच डाऊन झालं. नाही असंच झालं महाराज. त्यांना मागच्या नंबर प्लेटवर लिहिलं थोडी रिस्क आहे पण तूच फिक्स आहे. म्हणजे यांनी फिक्स करून ठेवलं ते छत्रपतीचे मावळे का दादा? अरे तुम्ही शिवराय व्हाल का होणार नाही? दोन तीन गोष्टी पाळा माझ्या भावांनो, दोन तीन गोष्टी. वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. अरे वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. दारू, गुटखा, जुगार असलं करून तुम्हाला मिळतं तरी काय? अरे अर्ध्या रात्री 12 वाजता एखादी मुलगी दिसली, तिला समजा तुम्ही तुमची माय, तुम्हीच असायला कलियुगातले शिवराय, तुम्हीच असाल दादा, तुम्हीच असाल. अचानक बदला, नजर बदला, तुमच्यासारखे देखणे, तुमच्यासारखे कर्तृत्ववान तुम्ही. म्हणून मी सांगते ना, अजून एक, परंतु तुम्ही अजून एक घाण पद्धत काढली, एकामेकाला राजे म्हणायचे. कोणी श्रीमंत दिसला, आ राजे कसे आहेत राजे, जे रात्री दारू पिऊन दिवसा मोकळा हिंडतो तो राजे, प्रत्येक पोरीकडे वाईट नजरेनं बघतो तो राजे. राजा एकच होते, एकच असणार आणि एकच राहणार. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, आणि दैवत छत्रपती
छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती.
जय भवानी, जय जय
जय जय भवानी, भवानी जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज. टाळी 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 हात बसवाले. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान, हिंदू धर्माचा अभिमान, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवा. जे भारतात जन्माला आलेत भारतात ते टाळ्या वाजवतील, पण जे अवलादी पाकिस्तानात जन्माला आल्यात त्या टाळ्या वाजवणार नाही. अवलाद घेतली नाही ना. कोण शिवाजी महाराज बाबा अवघा 3 वर्षापूर्वीचा कालाकृत कालखंड. कोण छत्रपती दादा? अवघ्या वयाचं 5वं वर्ष, गावात तमाशाचा तंबू यावा. राजांनी विचारावं, मासाहेब हे काय? मासाहेबांनी सांगावं, बाळराजे राजा व्हायचंय तुम्हाला, बाळराजे राजा व्हायचंय तुम्हाला, पण बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा व्हायचाय तुम्हाला. आणि शिवाजी महाराज निघाले घोड्याच्या गतीनं, वाघाच्या चपळाईनं. अरे शहामृगाची बुद्धी, चैतन्य तोंडावर. अवघ्या वयाचं 17वं वर्ष, पहिला किल्ला जिंकला तोरणा. पुण्याच्या नैऋत्येस असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याचा पायकडू हाती घेणारा माझा राजा निघाला. स्वराज्य निर्माण करायचं. कोण येणार सोबत? मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, खोपडे, सुर्वे, बाजी, मुरारबाजी, तानाजी, कोंडाजी, फरजंद निघाले दादा. स्वराज्य घडवायचं. काय हातात? मुठभर सैन्य, कमी वयाचे मावळे, जमीन नाही, जुमला नाही. स्वराज्य निर्माण करायचंय दादा. आई बहिणींची आबरू राखायची दादा, देवाची मंदिरं राखायची दादा, मराठी माणसाला वर मानून करायला चढायचंय, शिकवायचंय दादा. निघालं स्वराज्याचं स्वराज्य निर्माण करायला, सुराज्य बनवायला. या स्वराज्यासाठी काय काय करावं राजांनी? शाहिस्तेखानाची बोटे छाटली, औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या, आग्र्याहून सुटका करून घेतली. मुघल, आदिलशाही, निजामशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर यांनी यावं, मस्तकावर थया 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 नाचावं. या सगळ्यातनं राजानं धीर धरून पुढे चालावं. स्वराज्य रक्षणासाठी केला एक हो, स्वराज्य रक्षणासाठी केला एक हो जागी, घेऊन भगवा तो हाती. घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद.
शिवाजी महाराज. आणि ज्यांनी जय म्हणले नाही ना त्यांनी इथं राहू नका. आणि ज्यांना छत्रपतीचं नाव घेतल्यावर जय म्हणू वाटत नाही ना, अंगावर काटा येत नाही ना, त्यांना घरी जाऊन पिटवून घ्या, काटा तरी येईल दादा. मी एवढी पोरगी असून बोलते ना, अरे हे कीर्तन जे आपण करतोय ना, जर छत्रपती नसते ना, हे कीर्तन करायला परवानगी घ्यावी लागली असती. जहापना हम थोडा कीर्तन.